आहे. आणि दुसरी जात म्हणजे तो फक्त मजुरीवर पोट भरतो, भूमिहीन आहे. हा वसंतराव नाईकांचा जिल्हा आहे, ज्या वसंतराव नाईकानं आपल्या मुख्यमंत्रीच्या काळात रोजगार हमीसारखी योजना तुमच्या आमच्या शेतकऱ्यांसाठी दिली. ते वसंतराव नाईकाचा जिल्हा आत्महत्या म्हणून ओळखले जातोय. हे आमच्यासाठी अतिशय वाईट गोष्ट आहे. पंजाबराव देशमुखांच्या त्या भूमीतून निघालेली पदयात्रा आता साहेबराव पाटलांच्या गावापर्यंत जात. आत्महत्या करणं चांगलं नाही. आला टाइम तर एखाद्याला उडून देणं परवडलं, पण आपला परिवार उघड्यावर ठेवू नका. कालच आम्ही बँकवाल्याला सांगितलंय का, तू काय कर्ज वसुलीले जबरदस्तीनं आला तर ताले पाय साल्या तुया बँकेत बांधल्याशिवाय राहणार नाही. आमचं भांडण सरकार सोबत आहे. तू जर आडवा आला तर फुटबॉल केल्याशिवाय राहणार नाही. जेथपर्यंत कर्ज माफ नाही तोपर्यंत एक पैसा भरायचा नाही. आणि कोणी जर जबरदस्तीनं भराले आलं तर एक तर तुमच्या स्तरावरून तुम्ही निपटा, नाही झाला तर हा बच्चु कडू बंदा तुमच्यासाठी अजून जिवंत आहे. ये लड़ाई किसान की और हमारे मजदूर की है, जो 3 इंच जमीन के अंदर अपना बीज बोता है और एक दाने का 100 दाने करने वाले किसान को अगर कोई लुटता है तो मां कसम, हम भी आर पार की लड़ाई लड़ने वाले हैं, हम भी आर पार की लड़ाई लड़ने वाले. तो माझा शेतकरी कुठल्याही जाती धर्माचा असू दे, कुठल्याही पार्टीचा असू दे, त्याचा पक्ष केव्हा कामी येईल आम्हाला माहित नाही. आणि बच्चु कडू मताची लढाई लढायला आला नाही तर हक्काची लढाई लढायला आलो आहे आम्ही, हक्काची लढाई. या हक्काच्या लढाईमध्ये भाऊ, कोणी जात पात धर्म डोक्यात विचारात घेऊन येऊ नका. तुमचं जात पात धर्म पार्टी ते घरी ठेवून या. आणि उद्याची सभा आम्ही पाहतोय, एक इशारा देणारी सभा असली पाहिजे. सरकारने वाटलं पाहिजे का आता सरकारनं काय केलं, पक्षवाल्यानं जाती जातीत विभागून टाकलं, कधी हिंदू मुसलमान म्हणून विभागलं, कधी ओबीसी मराठा म्हणून विभागलं. आणि मुळात शेतकरी हा जाग्यावर न ठेवण्याचं काम व्यवस्थित षडयंत्र आम्ही पाहिजे राजकीय पार्ट्यांनी केलेलं आहे.
शेतकरी काही एकाच जातीतला विषय नाही आहे. शेतकरी हा सगळ्या जातीचा विषय आहे. आणि उद्या अधिक बोलायचं आहे. आता सगळं बोललं तर उद्या तुम्ही येणार नाही. बऱ्याच गोष्टी सांगायच्या आहे. कोणाला किती पगार घेतला, कसा खाल्ला, यवतमाळला कोणा डुबवलं, ते सगळा इतिहास तुम्हाला सांगतोय. उद्या जे जे वाहन भेटन, मोटरसायकल असेल तर मोटर.